मंडळी, आनंदच्या घरचा गणपती हा आमच्या गावातील म्हणजे वटार गावातील सर्वात जुना घरचा गणपती आहे. म्हणजे जवळपास 125 ते 150 वर्ष ह्या गणपतीला झालेली आहेत. आणि ह्या वर्षी त्यांनी सुंदर जुन्या घराचा देखावा उभारलेला आहे. तुम्ही बघू शकता, गणपती बाप्पाच्या मागे जी आरास आहे ते म्हणजे आमचं जुनं घर कसं असायचं, त्याचा ओटा कसा असायचा ते दाखवलेलं आहे. आणि उजव्या बाजूला तुम्ही एक स्वयंपाकघर बघू शकता आणि इकडे काही जुन्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या देखील नक्की काय आहेत ते सर्व आपण आता जाणून घेणार आहोत.
पहिल्या दिवशी जेव्हा लोक दर्शनाला येत होते ना, तर आपल्यासारख्या लोकांना पण मी विचारत होतो की हे ओळखून दाखवा.
हा हा,
ही नावं ना नंतर बहिणीने लिहिली, पण त्या अगोदर नावं नव्हती, तर काही काही ओळखता पण येत नव्हतं.
बरोबर. ते काय होतं? हा,
हे सुद्धा मी माझ्या हाताने बनवलंय स्वतः पेंटिंग करून.
अरे वा
तिथे आमची सगळी फॅमिली एकत्र होते आणि आनंदाने सगळं जेवणाचा आस्वाद घेतात. आरती वगैरे होते, सगळे गप्पा गोष्टी मारतात, रात्री आनंदाने सगळे वेगवेगळे खेळ गेम खेळतात, गाणी वगैरे बोलतात आणि आनंदाने हा सण साजरा करतो.
वा. नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. माझ्यासोबत आहे एले आणि रायझल. मंडळी, आज आम्ही आमच्या गावामध्ये माझा बालपणीचा मित्र आनंद नाईक ह्याच्याकडे गणपतीच्या दर्शनाला आलेलो आहोत. आणि इकडे प्रवेशद्वारातच आमचं स्वागत केलं तर ह्या सुंदर अशा रांगोळीने. ही रांगोळी काढलेली आहे माझ्या बहिणीने, म्हणजेच आनंदच्या बहिणीने, अक्षता पाटील. किती सुंदर रांगोळी काढलेली आहे बघा. मोर दिसतोय आपल्याला आणि गणपती बाप्पा मोरया सुस्वागतम करतोय आपलं. आता आपण आज जाऊया आणि बघूया गणपती. आनंद नमस्कार. या ॲलिन आणि रायझल उत्सुक आहेत खूप. जेव्हापासून आनंदने मला निमंत्रण दिलेलं आहे की तुला दर्शनाला यायचंय, तेव्हापासून त्या देखील खूपच उत्सुक होत्या. आनंदच्या घरी जुन्या घराचा एक सुंदर देखावा केलेला आहे. तो काय देखावा आहे, तिकडे काय काय वस्तू मांडून ठेवलेल्या आहेत ते सर्व आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत शैलू दादा आणि तात्या. आता आपण आज जाऊया आणि बघूया काय. हा आप्पा, विसरलो मी, नाव विसरलो. <laughs> चला आपण बघूया या. मंडळी, आनंदच्या घरचा गणपती हा आमच्या गावातील म्हणजे वटार गावातील सर्वात जुना घरचा गणपती आहे. म्हणजे जवळपास 125 ते 150 वर्ष ह्या गणपतीला झालेली आहेत. आणि ह्या वर्षी त्यांनी सुंदर जुन्या घराचा देखावा उभारलेला आहे. तुम्ही बघू शकता, गणपती बाप्पाच्या मागे जी आरास आहे ते म्हणजे आमचं जुनं घर कसं असायचं, त्याचा ओटा कसा असायचा ते दाखवलेलं आहे. आणि उजव्या बाजूला तुम्ही एक स्वयंपाकघर बघू शकता आणि इकडे काही जुन्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या देखील नक्की काय आहेत ते सर्व आपण आता जाणून घेणार आहोत. आपल्याला शैलू दादा ही सर्व माहिती देतील.
नमस्कार.
नमस्कार दादा.
आम्ही यावर्षी जी जुनी आपली संस्कृती आणि जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हे जुनं डेकोरेशन केलेलं आहे.
हा हा हा,
त्यामध्ये पहिलं आहे हे जुनी आपल्या इथे प्राथमिक दुग्ध व्यवसायाचा धंदा होता, त्यामुळे आम्हाला हे सायकलीवर येण्या जाण्यासाठी तेव्हा सायकल वापरायची.
बरोबर. हा, आणि किटल्या दिसत आहेत दुधाच्या.
किटल्या, दुधाच्या किटल्या आहेत, ते पूर्वी असंच असायच्या.
हा,
आणि त्याच्यानंतर ही दूध घुसळायला रवी असायची.
रवी असायची ती. हा
त्याच्यानंतर
ही खुंटी दिसते मला वाटतं ना, ओटीवरची असते ती.
हां, ही खुंटी ओटीवरची खुंटी.
हा.
कोणी आपल्या घरी जुने पाहुणे आल्यानंतर पहिले ते टोपी तिथे काढून भरणं.
हा. बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्या स्वागतासाठी हा जुना पानाचा डबा आहे, त्यामध्ये पानं पण आहेत आणि याच्यामध्ये सुपारी आणि अडकित्ता पण आहे, तो तिथे आम्ही लागला.
हा, त्यामध्ये पानं देखील आहेत विड्याची ना? हा. अच्छा, आणखी त्या तिकडे. हा.
त्याच्यानंतर ही बैलजोडी आहे, हे बैलगाडी आहे आणि ते आपल्याला शेतीच्या कामासाठी जुन्या नांगर वगैरे सगळं करण्यासाठी आम्ही ते वापरत असे आवणी बिवणीला.
हा. बरोबर. ते आपल्याला शेतीच्या कामासाठी ते उपयोगी. बरोबर. हा. बरोबर.
त्याच्यानंतर हे जातं आहे छोटंसं.
हा. हा.
त्याच्यानंतर ही टिपरी आहे.
अच्छा, टिपरीचा काय उपयोग व्हायचा?
कुठलंही बिया बियाणं मापण्यासाठी ते आम्ही जुन्या वापरायचं, मापाचं ते होतं.
हा, ओके. म्हणजे एक मापाचं ते एक माप आहे थोडक्यात.
पहिले जुना हे माप आहे, जुना काटा वगैरे अवेलेबल नसायचा त्यावेळेला हे गावामध्ये इतकं प्रमाण म्हणजे इतकं टिपरी, त्या हिशोबाने आम्ही करायचो.
हा, ओके. हा, इतकं प्रमाण म्हणजे इतके टिपरी असं. ओके. आणि ह्याचा मोठा भाऊ म्हणजे पायली बहुतेक, नाही का?
पाहिली मोठं, येस पाहिली.
हा, अच्छा. हे काय दिसतंय क्रिकेट बॅट सारखं?
हे धोपणं आहे.
हा.
हे आम्ही ज्या वेळेला आपण शेती झाल्यानंतर ज्या वेळेला शेतीतून आपण जे भात काढण्यासाठी त्यावेळेला जे खळं करायचं त्याला हे धोपणं धोपून आपण ते जमीन सपाट करण्यासाठी वापरायचे
हा. हा. हा, म्हणजे जमीन सपाट करण्यासाठी, कडक करण्यासाठी.
ते पूर्वी कसे
ओके.
पूर्वी.
मातीची घरं होती ना, तर
हा.
आणि मातीची घरं
मातीची घरं ती सारवायच्या अगोदर आपण ती माती आणायची शेतातली चिकट माती, आणि ती चिकट माती आपण आपल्या ओट्याला अशी लावायची आणि त्यात ती कुटायची आणि त्याचं एक म्हणजे एक
हा. हा. हा.
लेहर
हा कडक सपाट जागा करायची आणि त्याच्यावर मग आपण शेणाने सरवायचं.
कडक व्हावी ती आणि हा, बरोबर. हा.
तर त्यासाठी धोपाटणं बोलतात त्याला.
अच्छा, आपल्या भाषेत दोपना.
हा,
धोपणं.
हा, ओके.
आणि ते पैसे
आणि त्याच्या मागे मोठा असा तो काय असा दांडा दिसतोय लांबलचक?
ते मुसळ आहे.
मुसळ आहे का ते?
मुसळ आहे, पापड,
अच्छा.
तेव्हा म्हणजे धान्य कुटण्यासाठी किंवा मग पापड ह्या सर्व गोष्टीसाठी ते मुसळ वापरायचं.
हा. हा. ओके.
हा, ही आपली जुनी करन्सी आहे. म्हणजे अगदी तिथे बघितलं ना
हा, जुनी नाणी दिसते.
आणा
तुम्हाला एक आण्यापासून 10 पैसे, 5 पैसे, 20 पैसे हे जे पूर्वी आता या चलनात नाही, आताच्या मुलांना हे माहीत पण नसावं.
हा. बरोबर.
2 रुपये
हे 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये हा नोटा.
हा.
नंतर शेतीसाठी लागणारे अवजार, कुदळ, फावडा, कुऱ्हाड, कोयता, वेळा, पावडा, हा अडकित्ता आहे.
अच्छा, हे सर्व छान आहे. हा.
हे एक करंजीचं सारण आणि चमची त्याची, म्हणजे ते सारण आहे ना चमचीतून टाकायचं आणि मागून जी ते गोलाकार आहे बघा, त्याने ती करंजी अशी गोलाकार अशी कापायची.
हा. हा. अच्छा. हा. हा. ओके, मग 2 in 1 आहे ते.
तर हे पूर्वीचे जे
2 in 1
हा.
आपल्या महिला आहेत हे ते वापरत होते.
हा. अच्छा, आता आपण स्वयंपाकघरात जाऊया, तिकडे काय काय आहे?
त्यानंतर स्वयंपाकघरात बघतील तर एक मोठी बरणी आहे, त्याच्यामध्ये आपण मसाला किंवा आपलं जे
हा.
2.
लोणचं, आंब्याचं किंवा लिंबाचं लोणचं आपल्याकडे भरलं जातं ते छोटे छोटे बरण्या पण आहेत.
बरोबर. हा. अच्छा.
हे पितळीचे सर्व म्हणजे भांडी आहेत सर्व, पूर्वी पितळीचेच भांड होते.
हा, पूर्वी पितळीचीच भांडी असायची नाही का?
तू पण आहे बाकी छोटे बोले.
हा.
लोणचं ठेवायला बरण्या छोट्या.
ते जाता आहे, एक पाटा आहे आणि ही उखळ आहे, पुढे चूल आहे, चुलीवर तवा, ते आणि आणि याला आपण हा, तेव्हा दूध दही तिकडे असं टांगून ठेवायचं.
हा. हा. पाटा वरवंटा पण आहे. हा. हम्म. बरोबर. हा. कंदील आहे. हे का आपल्या भाषेत? हा, बरोबर.
आणि ते हे तुम्हाला कोनाडं दिसतात बघा.
हा, त्याच्या मागे बरोबर भिंतीमध्ये.
हा, ते कोनाडं, ते कंदील पण आहे.
हा, कंदील देखील आहे. हा
हा, तेव्हा वीज नव्हती तेव्हा कंदीलच वापरायचे पूर्वीचे लोक.
हा,
आणि बैलगाडीला पण खालतून ते कंदील लावायचे लोक रात्रीच्या प्रवासात.
बरोबर. कुठे रात्री प्रवासाला.
हा, नंतर ही आपला ओट्याचा जो भाग आहे इथे बघा, इथे तेव्हा अशी टोपलं किंवा अशी मोठे झाप आहेत ना, किंवा आपल्या असे सुपाऱ्या वगैरे पण तिकडे सुकत घालायच्या तेव्हाचे लोक.
हा हा, वरती. हा हा हा, बरोबर.
सुपारी आणण्यात.
हा, सुपारी ओटीवरती. हा, म्हणजे वरती टोपलीमध्ये सुकत घालायला.
सुकत घालणे.
हा, कौलारू घर आहे.
हा, बरोबर.
हा
आणि हा जो भाग आला तो आपला ओटीवरचा भाग आला.
हा
इथे बघा जुना दरवाजा आणि त्याच्यावर म्हणजे गणपतीचा फोटो दारामध्ये, ते तोरण, ते आंब्याचं तोरण आणि आपलं हे भाताची कणसं जी आहेत ना त्याचं ते तेव्हा ते बनवायचं, ती लोक लावत होते.
हा हा, बरोबर. हा हा हा, त्यापासून केलेलं आहे ते. अच्छा. हा,
एक ते धान्य धनधान्याचं समृद्धीचं प्रतीक आहे ते.
बरोबर.
त्यानंतर टोपी अशी लावायची तेव्हा दारात, जसं शैलेश हा दादाने सांगितलं तसं.
हा, टोपी आहे तिकडे. हा, दादानी सांगितलं ते बरोबर. हा, वा.
हे सर्व आहे. आणि ही बघा ही पेटी,
हा, अच्छा.
ही जुनी.
ही पेटी जवळजवळ 90 वर्षापूर्वीची आहे.
छोटी. बापरे.
म्हणजे माझ्या मुलाच्या आजीची आजी तिची पेटी आहे.
हा,
तिचं गेल्या वर्षीच निधन झालं.
अच्छा
ती 103 वर्षाची होती, भेगावला जापाळीमध्ये.
अच्छा. आणि खूपच सुंदर सुबक अशी ही पेटी आहे नाही का? आणि हे छोटे छोटे गणपती बाप्पा इकडे हे कोणी काढलेले आहेत?
हे माझ्या भाच्याने बनवलं आहे.
अच्छा, वा.
ही माझी पुतणी, तिने बनवलं आणि भाचा.
हा, वा, देखील कलाकार दिसत आहेत ते लोक. हा, ते ही मला वाटतं ही 4-5 मिनिटं मला भूतकाळात घेऊन गेली. आपण आनंदच्या घरी मी नेहमी जायचो आणि देवळामध्ये आपण बसायचो.
हा,
त्यावेळेचा जो काळ जो होता, जुनी कौलारू घरं होती आणि आपण बसायचो, वार्ता करायचो. किती वेळ होता तेव्हा आपल्याकडे नाही का?
ते खरं गाव पण होतं आणि आताचे लोकांना जी आपली संस्कृती आणि हे
गाव पण होतं.
ही म्हणजे
सर्व
हा,
जुन्या आठवणींना उजाळा आहे
त्या
बरोबर. हा, पण तुम्ही हा उपक्रम राबवला आणि लहान मुलांना, म्हणजे आता जे इकडे लहान मुलं आहेत, माझी मुली देखील आलेल्या आहेत, इतर मुलं आहेत, त्यांनी हे ऐकलं देखील नसेल, बघायचं सोडून
सगळ्या मुलांना.
बरोबर.
द्या की अशा काही वस्तू होत्या.
हा,
नाही नाही, पहिल्या दिवशी जेव्हा लोक दर्शनाला येत होते ना, तर आपल्यासारख्या लोकांना पण मी विचारत होतो की हे ओळखून दाखवा.
हा हा,
ही नावं ना नंतर बहिणीने लिहिली, पण त्या अगोदर नावं नव्हती, तर काय काय ओळखता पण येत नव्हतं हत्यार काय किंवा काय अवजार आहे.
बरोबर. हे काय अवजार आहे. हा,
ही करन्सी तर आता मला वाटतं या मुलांना माहितीच नाही.
बरोबर. वा, तुम्ही हा सुंदर उपक्रम राबवला ह्या वर्षी. आता मला एक सांगा ना, आता जवळपास 150 वर्ष हा गणपती आपल्या घरी येतोय, तर काय भावना आहेत, काय वाटतंय त्याबद्दल?
150 वर्ष म्हणजे माझ्या आजोबाच्या अगोदरपासून हा गणपती आहे, म्हणजे
हा
त्यांच्या काकाचा
हा त्यांच्या काकाचा गणपती आहे.
हा
आणि तिथपासून म्हणजे पूर्वी कसं माहिती आहे
त्याला
हा,
का, गरिबी होती भरपूर, तेव्हा मग आमची आजी जी आहे ना, आजी किंवा आजोबा, ते गणपती आणल्यानंतर पेटीवरच ठेवायचे.
बरोबर. हा, अच्छा, अशा ह्या छोट्या पेटीवरतीच ठेवायचे.
हा, आणि पूर्वी असं काय सजावटीचा काय असा प्रश्न नव्हता.
हा, आरास वगैरे असं काही नव्हतं. हा
हा, पण माझे छोटे काका जनार्दन नाईक, तुम्ही ओळखता, तर त्यांनी ही सजावटीचा प्रकार आणला.
हा, बरोबर. हा,
तर पूर्वीचे फोटो पण आहेत आमच्याकडे सजावटीचे, प्रत्येक वर्षाचे फोटो आहेत.
हा.
कारण ते पेशाने फोटोग्राफर पण होते, शिक्षक होते, फोटोग्राफर होते आणि त्यांनी जो पेटीवरचा गणपती आहे ना तो सजावटीत मांडायला सुरुवात केली.
अरे वा. हा. अच्छा.
तर तिथपासून ही सजावट करण्याची प्रथा आहे आणि आम्ही घरीच सजावट करतो.
हा.
आम्ही असं थर्माकोल किंवा असं कुठलं पहिलीपासून आमची पद्धत नाही.
पर्यावरण.
त्यासाठी तुमचं अभिनंदन, कारण इकडे आपण सामान जे सर्व बघतोय मंडळी, सर्व सामान जे बघाल ते आपल्या घरचं आहे आणि आयतं आणलेलं असं क्वचित काहीतरी तो पुठ्ठा वगैरे दिसतोय, पण ते देखील पर्यावरणपूरक आहे.
हां हां, पर्यावरणपूरक आहे. म्हणजे
प्लास्टिक कुठे दिसत नाहीये. मंडळी, माझ्यासोबत आमच्या काकू आहेत आणि त्यांना एक संदेश द्यायचा आहे. तो काय संदेश आहे आपण ऐकूया.
आमची तिन्ही घरं वेगळी झालेली आहेत.
हा.
पूर्वी एकत्र होती आमचं कुटुंब, पण नंतर कालांतराने आमची तीन घरं झाली.
हा.
तीन घरं झाल्यानंतर आम्ही 20-25 माणसं आहोत फॅमिलीत, पण गणपती बाप्पाच्या याने गणेशोत्सव एकत्र करतो आम्ही.
हा.
त्यावेळेला आम्ही ज्यांच्या घरी गणपती असो तिथे आमची सगळी फॅमिली एकत्र होते आणि आनंदाने सगळं जेवणाचा आस्वाद घेतात. आरती वगैरे होते, सगळे गप्पा गोष्टी मारतात, रात्री आनंदाने सगळे वेगवेगळे खेळ गेम खेळतात, गाणी वगैरे बोलतात आणि आनंदाने हा सण साजरा करतो.
वा.
पण या गणेश म्हणजे लोकमान्य टिळकांनी हा जर सार्वजनिक उत्सव सुरू केला तो त्यांच्या पाठीशी उद्देश हाच होता की सर्व लोकांनी एकत्र यावं.
हा. हा.
हल्ली लोकांना वेळ मिळत नाही.
म्हणजे कौटुंबिक एकात्मतेचा एक संदेश देखील यातनं जातो आणि आपल्याला एकत्र राहता येतं.
हां, एकच एरवी कोणाला वेळ नसतो ना जास्त, पण एकत्र तर त्याच्यामध्ये फुल बॅटरी चार्ज होते आणि एवढा आनंद घेऊन जो तो त्याच्यात जाताना पण दुःख होतं वाटतं, एकत्र बरं वाटतं.
वेळ नसतो, बरोबर आहे, बरोबर. वा. <laughs> बरोबर, बॅटरी चार्ज होते.
हो,
वा, खूप छान, धन्यवाद.
देवणी घे ना.
thank you.
मंडळी, जी सुंदर रांगोळी आपण पाहिली ती अक्षताताईंनी काढली होती. अक्षताताई आपल्या सोबत आहेत. रांगोळी खूपच सुंदर होती, खूप खूप अभिनंदन.
हो, thank you, thank you.
मला खात्री आहे की तुमचा हातभार इकडे देखील कुठेतरी लागलेला असेल. आम्हाला सांगा ना जरा.
हो, लागलाय लागलाय ना.
हिने म्हणजे रांगोळी तर काढते ती, पण त्याशिवाय हे बघा, हे दरवाजा किंवा खिडकी आणि हे कोनाडे वगैरे आहेत ना, हे सर्व पेंटिंग तिने केलेलं आहे.
हा हा हा.
हा गणपतीला जो शेला ठेवलाय बघा पिवळ्या कलरचा, तुम्हाला दिसत असेल, तो पण तिने स्वतःने केला आहे हाताने.
अच्छा, हा, बरोबर. हा. अरे वा,
आम्ही स्वतः माझ्या हाताने पेंटिंग केलेलं आहे हा.
अरे सुंदर.
हा लावलाय की
हा हा.
आमचा बाप्पा जो आहे हा शाडूच्या मातीपासून बनवलेला दरवर्षीपासून पारंपरिक असतो.
अच्छा.
आणि त्याची जी म्हणजे ही जी ठेवण आहे ही देता घेता म्हणजे ते मोदक देऊन आशीर्वाद देता घेता अशी त्याची
हा. ओके. हा हा हा
हे घे, हे पण बनवलंय.
एका हाताने आपल्याला आशीर्वाद देतोय आणि एका हाताने तो मोदक घेतोय असे आहे.
हा.
म्हणजे देता घेता म्हणतात त्याला असं.
अच्छा, देता घेता असं. अच्छा, हे पहिल्यांदा माहीत पडलं. आणि शाडूची गणपतीची मूर्ती आहे.
हो, शाडूची गणा.
वा.
हे सुद्धा मी माझ्या हाताने बनवलंय स्वतः पेंटिंग करून.
अरे वा. हे काय आहे, यावर काय लिहिलेलं आहे? कपिल तू अन कविश तू
कपिल तू अन कविश तू, सकळ जणांचे दैवत तू, भुकेल्यांची भाकर तू अन अनंत हातांची आर्जव तू, श्री गणेशा.
वा,
श्री.
सुंदर.
वा मंडळी, आज आनंदच्या घरी, म्हणजे आनंदच्या घरी काय, माझ्याच घरी गणपतीचं दर्शन घेऊन आणि ही सर्व माहिती जाणून आणि ह्या मागचा विचार जो आहे, आनंद ये ना इकडे एक मिनिट, ह्या मागचा तुमचा जो विचार जो आहे तो पर्यावरणपूरक दादा गणपती असावा, गणेश उत्सव असावा आणि आरास जी आहे, सर्व सजावट जी आहे ती देखील पर्यावरणपूरक असावी.
बरोबर.
त्यासाठी तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार. कारण आजच्या जमान्यामध्ये आपण पाहतो की उंचच उंच आपल्याला मूर्ती दिसतात किंवा भडक असे देखावे दिसतात ज्यामध्ये पर्यावरणाला हानी पोहोचू शकते असं थर्माकोल वगैरे बरंच काही वापरलं जातं.
बरोबर.
त्या जमान्यात तुम्ही अशी साधी मांडणी केलेली आहे आणि पर्यावरण मित्रतेचा जो संदेश दिलेला आहे त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तुम्हाला शेवटी काही बोलायचं असेल तर प्लीज सांगा.
धन्यवाद.
यातून प्रत्येकाने सुद्धा हाच संदेश घ्यावा की पर्यावरण पूरकच असं आपण डेकोरेशन करावं. म्हणजे घरगुती साधनं, घरगुती ज्या आपल्या गोष्टी आहेत त्या, आणि तसेच आपल्या पुढच्या पिढींना त्याचं एक नॉलेज मिळावं की म्हणजे आता जे ह्यातून
वा, हा, बरोबर,
बोध घ्यावा.
तुम्हाला सगळ्यांना कळलं, बोध झाला की ही शेतीची अवजारं, ही ज्या सगळ्या गोष्टी ज्या मांडल्यात ह्या आपल्या आत्ताच्या पिढीला माहिती नाहीये हे सर्व, ते ह्यातून त्यांना शिकायला मिळतं असं.
हा, बरोबर बरोबर, हा,
म्हणजे आपण बाहेरची विकतची जी डेकोरेशन्स घेतो त्यापेक्षा हे आपण स्वतःच्या हाताने प्रेमाने जे बनवतो हे खूप चांगलं.
बरोबर, हा,
म्हणजे ह्यातून मुलांना पण शिकायला मिळतं, आपल्याला पण एक हे मिळतं, समाधान मिळतं असं.
समाधान मिळतं, बरोबर. आणि मुख्य म्हणजे भूतकाळात रमता येतं.
बरोबर.
हां.
म्हणजे घरातल्या जुन्या माणसाने, म्हणजे मोठ्या वडीलधाऱ्या माणसाने, म्हणजे माझे वडील बोला, काकी बोला, सर्वांनी मत म्हणजे या गोष्टी सगळ्यांना आम्हाला समजावून सांगितलं.
हा हा हा, हातभार आहे सर्वांचा, बरोबर. ओके, तर मंडळी ह्या प्रकारे आजचा हा व्हिडिओ आम्ही समाप्त करतोय. मात्र हा संदेश तुम्ही नक्की घ्या आणि पुढच्या वर्षी जेव्हा तुमच्या घरी गणपती असेल, आजूबाजूला गणपती असेल, तर ह्या पद्धतीने सजावट करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.
धन्यवाद.
धन्यवाद.